हॅलो नमस्कार, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचे माझ्या लाईफ विथ स्वराज मॉम या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आवाज बसलेला दिसतोय, तब्येत अजिबात ठीक नाही 2-3 दिवसापासून आणि टॅबलेट वगैरे घेतल्यानंतर तर ते अजूनच जास्त अशी झोपा लागत होती. पण घरात राहून इतका बोर झाला आणि मग अहो आलते आता, सॉरी, भाजीपाला वगैरे पण आणायचा होता, तर चला म्हटलं थोडं आम्हालाही बाहेर घेऊन जावा, तेवढंच थोडंसं बरं वाटेल. तर मग छान अशी मी ड्रेस घालून रेडी झालेले आहे. आणि इकडे स्वराजला देखील खूप खोकला येतोय, तर त्याची पण तब्येत बरोबर नाहीये. तर घरात आम्ही दोघंही आजारी आहे, तर तो रेडी होत आहे. अहो रेडी होऊन खाली गेले. बाहेर जायचं होतं म्हटलं संध्याकाळी यायला उशीर होईल म्हणून दिवाबत्ती वगैरे आरती वगैरे करून घेतलेली आहे. थोडासा उजेड आहे अजून, पण म्हटलं चला चालतंय. मग पुन्हा बाहेरून जाऊन आलं की मग खूप लेट होतो आणि दिवाबत्ती करण्याचा टाईमसुद्धा निघून जातो. तर मग अशा प्रकारे दिवाबत्तीसुद्धा केलेली आहे. तर आता मी देवबाप्पांच्या पाया पडते बाहेर जायचे म्हटल्यानंतर. तर इथे स्वराज आपला एकदम टकाटक रेडी झालेला आहे, मस्त जर्किंग वगैरे घालून. आणि इथे चावी घेतली सायकलची, सायकलला लॉक लावायचं होतं. आणि इथे मला हे दाखवायचं होतं त्याचे वरचे 2 दात आणि खालचा एक दात पडलेला आहे, तोच तुमच्याशी शेअर करायचा होता. तर भाजीपाला आणायचा होता म्हणून एक पिशवी घेतली भाजीपाला आणण्यासाठी. आणि त्यानंतर मग आत्ता आम्ही निघलेलो आहोत. आणि जायत्या वेळीस असा मस्त उजेड होता, सायंकाळ झालेली होती छान. तर चला बाई गं, हे पुण्या मुंबईमधलं ट्रॅफिक ना अगदी डोक्याच्या वरतून जातं. इतकं ट्रॅफिक की काय सांगायचं त्या गोष्टी. जायचं असतं 10 मिनटावरती, पण या ट्रॅफिकमुळं तिथे जायला लागतो अर्धा तास. आणि ही पहा अशी झुंजड असती, एकदा सुटले की काय करायचं काय नाही हे समजत नाही. त्यानंतर आम्ही आलेलो आहोत स्पेशल निसर्ग हॉटेल, स्पेशल मिसळ. आणि माझ्या आवडती मिसळ खाण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. अहोंना 2-3 दिवसापासून म्हणत होते, स्वराज आपला नाराज दिसतोय कारण त्याचे जे शॉक आहेत ते खूप मोठे आहेत, त्यामुळे त्याला असंच बसून ठेवले. आणि मस्त आता आम्ही इथे दोघे बसलेलो आहोत आणि गरम गरम आपली झणझणीत मिसळ आलेली आहे. त्याचबरोबर मस्त गरमागरम पाव, लिंबू, कांदा आणि तरीदार रस्सा. तर मस्त आता आम्ही इथे दोघंही खाऊन एन्जॉय करणार आहे. आणि स्वराज आमच्या तोंडाकडे बघणार आहे, कारण त्याला खा म्हणून म्हणून थकलो तरी त्यांनी काही खाल्ली नाही. आणि ही जी मिसळ आहे ना ही रावेतला भेटती आणि इतकी टेस्टी आहे ना की मिसळ खाल्ल्यासारखं इथेच येऊन वाटतं, एकदम झणझणीत टेस्टी आणि अशी तिखट वगैरे छान असा झटका बसतो. त्यानंतर मिसळ खाल्ल्यानंतर घरून येताना काही मी चहा वगैरे घेतला नव्हता, तर मीच घरात आमच्या एकटी चहाची खूप मोठी शौकीन आहे, तर मी आपला इथे चहा घेतला होता आणि अहोंनी काही घेतला नव्हता. स्वराज आपला रुसून बसलेलाच होता अजूनही. तर मी येथे मस्त चहाचा आस्वाद घेत आहे. त्यानंतर अहो येथे बिल पे करत होते आणि इथे एक खूप छान मासा आहे, खूप मोठा आहे आणि खूप भारी दिसत होतं. म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावा. त्यानंतर माझे थोडेसे डोळे दुखत होते आणि इथूनच आधी आम्ही सनग्लास बनवून नेलेला होता. तर म्हटलं चला एकदा जाऊन पाहूया नंबर वगैरे वाढला आहे किंवा काय झाल्यात, काय गोष्टी आहेत त्या. तर मग म्हणूनच इथं शॉपमध्ये आलेलो होतो. तर त्यानंतर त्यांनी पुन्हा जे काही डोळे वगैरे आहेत ते माझे चेक केले वेगवेगळ्या सनग्लासेसनी की नंबर वाढला आहे नाही वाढला आहे. आणि फायनली त्यांनी सांगितलं की 0.75 झालेला आहे. तर त्यांनी जी ग्लासची प्राईस वगैरे सांगितली होती ती खूप सांगितलेली आणि ते काही मनाला पटलं नाही, म्हणून मग मी पुन्हा काही बनवून घेतलं नाही.
होय ना बाजूला.
तसंच आम्ही तिथून पुढे निघलो. तर इथे आपल्या स्वराचा मूड फायनली व्यवस्थित झाला होता आणि तो म्हटला मम्मी इथे मला मंचुरियन खायचे आहेत. म्हटलं चल ठीक आहे. मग त्यानंतर त्याला मंचुरियन वगैरे घेऊन दिले आणि तो इथे मंचुरियनचा आस्वाद घेत होता. तर अहोंची मी वाट बघत होते पण ते काही आले नाही. तर त्यांनी गाडी गॅरेजला नेलेली कारण ती चालू होत नव्हती अचानक. तर त्यांच्या यांनी कसं झालं की लगेच लगेच आपण इथे दाखवलं, छोटा मोठा इश्यू असेल तर लगेच सॉल्व्ह होऊन जाईल, पण तो काही सॉल्व्ह झालाच नाही फायनली. तर ते बोलले की गाडी वगैरे नाही का अशी ठेवून जावं लागेल. तर मग गाडी ठेवून जाणं तर पॉसिबल नव्हतं कारण आपलं घर इथून बरंच लांब होतं. आणि ही पहा आतमध्ये गाडीच्या किती डस्ट, पावसाने खूप असं डेंजर झालं होतं. तर अशा प्रकारे मग गाडीही काही व्यवस्थित झाली नाही, म्हणजे आपले कामं झालेच नाही व्यवस्थित आज. तेथेच मंडईतून थोडासा भाजीपाला इथे मी घेतला, बटाटे वगैरे. आणि त्यानंतर आहे ना पुढे असे शॉपिंग वगैरे झाली आणि येथेच यांचे भाऊ राहतात मोठे, तर मग त्यांच्याकडे आम्ही आलो होतो. तर तेथे गेल्यानंतर स्वराज खूप मस्ती करतो कारण त्यांचे एक आणि माझा एक असे मिळून चौघंजणं पूर्ण घर डोक्यावरती घेऊन टाकतात. आणि अहो येथे बसलेले होते, वहिनी आणि दादा आतमध्ये जेवण करत होते.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्छल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गावे तय जय गाथा. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय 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 हे भारत माता की जय.
जय. आणि चॉकलेट दे आता म्हणा, चला पटकन. घे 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 घे, दादाने दिलंय ना, घे पटकन. आले मग काय पाहिजे तुला? मग तुला काय देऊ सांग अजून? दे ग दे, ए दे, त्याचं ते जनगण म्हटलंय म्हणून दिले आहे ना बाबू, आहे ना? छान छान हा.
मन 1 2 1 1 2 1.
आता तू चांगला अभ्यास करशील ना असा? हा नको आता बस, नाही म्हटलं बस, आहे ना बाबू?
आता 1 2 1, आता 1 2 1, नाही 1 2.
हाँ, ठीक है, चल. ऊपर का नीचे, पपीता उल्टा, उल्लू का सुईका.
मग थोडा वेळ दादा त्यांच्या इथं थांबल्यानंतर मग आम्ही असं निघलो आणि स्वराजला झोप येत होती, थंड हवाही लागत होती, म्हणून त्याला ओढणीनं पूर्ण असं तोंड वगैरे त्याचं झाकून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर मस्त अशी नाईटचं आम्ही ड्रायव्हिंग करत होतो. छान वाटलं ह्या गोष्टी. थोडा चेंजही झाला, कारण 2 दिवस आजारी आजारी आजारी, बाकी काही सुचत नव्हतं. मग छान घरी येता येता गाडीतलं पेट्रोल देखील संपलेलं होतं. पुन्हा जॉबला जायचं असतं आणि तेवढा वेळ नसतो, तर मग पेट्रोल देखील टाकून घेतलं. आणि आता तुम्हाला ही गंमत कशी वाटते आणि ते सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye friends.